नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यानही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार, हवामान विभागाचा अंदाज जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यात शेतकरी स्तरावरील पीक पेरा नोंदणी बासष्ट टक्क्यांवर थांबली. त्यानंतरची बातमी आहे, कृषी पंपाचा खरा वीज वापर फक्त पंधरा टक्केच, मात्र वितरण कंपनी करते शेतकऱ्यांची फसवणूक, प्रताप होगाडे. त्यानंतरची बातमी आहे, पावसाच्या उघडीपणे खरीपेच्या सुगीला गती. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील होमगार्डसाठी दिवाळी गोड, मानधनात जवळपास दुपटीने वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्रात यंदा सरासरीहून अधिक पावसाची नोंद, परतीच्या पावसाचा मुक्काम. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात केळी लागवड वाढण्याचे संकेत. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, विमा नुकसान भरपाईचे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी सरकारकडून मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, परभणी हिंगोलीत पंचवीस मंडळात सरासरीहून कमी पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळग्रस्त भागातील शेतीला टेंभूचे शाश्वत पाणी मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, रब्बी हंगामात ज्वारीवर भर. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील प्रलंबित विमा भरपाई सहा जिल्ह्यांसाठी मंजूर. नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यांचा समावेश. त्यानंतरची बातमी आहे, परराज्यातील म्हशी मिळणार कोल्हापुरात, N D D B dairy सर्व्हिसचा पुढाकार. त्यानंतरची बातमी आहे, हमीभाव कायद्यासह विविध मागण्यासाठी तीन ऑक्टोबरला देशव्यापी रेल रोको आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला सहा हजाराचा भाव मागणाऱ्या भाजपला सत्तेत येताच याचा विसर, नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात रब्बीचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्याचं पाच ऑक्टोबरला होणार वितरण, एकत्र येणार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे. सांगलीत सोयाबीन हमीभाव केंद्रच नाहीत, शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीचा प्रकार. त्यानंतरची बातमी आहे, दमदार पावसामुळे यंदा गव्हाचा पेरा वाढणार. त्यानंतरची बातमी आहे, कापसाला पंधरा हजार रुपये दर, प्रलंबित विमा परतावे मिळावेत, शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, दमदार पावसामुळे रब्बी हंगामाला पोषक वातावरण. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात रब्बी पिकांची पेरणी एकशे दहा टक्क्यांवर शक्य. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.